राम राम मित्रांनो, आपण गावरान शेळीपालन चालू केलेलं आहे. त्यासाठी आपण सतरा प्रकारचे चाऱ्यांची लागवड केलेली आहे. बघू शकता तुम्ही. आपण या दोन जुलैला याची लागवड केलेली होती. हे बघा किती छानपैकी जर्मिनेशन झालेलं आहे. आपण इथे घेतलेला आहे दहा ते दशरथ घास आणि नंतर घेतलेला आहे अमेरिकन फाईव्ह जी नेपियर. त्यानंतर घेतलेला आहे आपण four G bullet super Napier. त्यानंतर घेतला आहे आपण मक्का क्रॉस ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट आणि त्यानंतर घेतला आहे आपण स्मार्ट नेपियर. हा बघू शकता तुम्ही किती छानपैकी जर्मिनेशन झालेलं आहे. नंतर आपण स्मार्ट नेपियर नंतर घेतलेला आहे तायवान जॉईंट किंग. हा बघा किती मस्त जर्मिनेशन झालेलं आहे यांचं पण. तायवान जॉईंट किंग नंतर घेतलेला आहे आपण हा बी एच एन इलेवन. हा बघा बी एच एन इलेवन नंतर घेतलेला आहे आपण रेड नेपियर. बघू शकता तुम्ही छानपैकी जर्मिनेशन झालं आहे सगळ्यांचं नेपियरचं. रेड नेपियर घे नंतर घेतला आहे आपण ऊस क्रॉस डी एच एन सिक्स. बघू शकता तुम्ही सगळे नेपियरचं छानपैकी जर्मिनेशन झालेलं आहे. डी एच एन सिक्स नंतर घेतला आहे आपण सरस्वती नेपियर. बघू शकता तुम्ही. डी एच एन सिक्स नंतर सरस्वती नेपियर आणि नंतर पेन्सिल मार्वेल. बघू शकता तुम्ही पेन्सिल गवत. दोन दिवस झालेले आहे, पाणी थांबत नाही, कंटिन्यू पाणी चालू आहे. पेन्सिल मार्वेल नंतर C O F S thirty one हे बघू शकता तुम्ही, आता वर आलेलं आहे ते. C O F S thirty one नंतर घेतला आहे आपण शेवरी. शेवरीचं पण छान जर्मिनेशन झालेलं आहे, बघू शकता. शेवरी नंतर घेतला आहे आपण हातगा. हातग्याचं पण छान जर्मिनेशन झालेलं आहे.
हा हातगा निघत नाही, बघू शकता तुम्ही. नंतर आपण इकडे घेतल्या हातग्यानंतर सुबाबूळ लावलेली होती, ते अजूनपर्यंत वर आलेली नाही आहे. आणि सुबाबूळ नंतर घेतलेलं आहे आपण व्ही वन तुती, सुधारित वाण आहे, बघू शकता तुम्ही इथे व्ही वन तुतीची लागवड केलेली आहे. हे बघा, आता धीरे धीरे ते जर्मिनेशन होत आहे. आणि बांधेचा कडेला पण लावलेलं आहे बघा. नंतर इकडे बांधेच्या कडेला आपण शेवगा घेतलेला आहे, सगळं बांधेच्या कडेला भोवताल, म्हणजे कंपाऊंडसाठी पण आपल्याला सोयीस्कर होऊन जाते. कसं वाटलं तुम्हाला चाराचे नियोजन कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.